नमस्कार, Suvarnascookingrecipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे वरईच्या तांदळाची खिचडी. अगदी सोप्या पद्धतीने आपली ही वरईच्या तांदळाची खिचडी बनून तयार होते. खूपच कमी साहित्य आपल्याला इथे लागतं आणि मेन म्हणजे आपण ही उपवासाला खातो म्हणून यात आपल्याला काही जे व्हेजिटेबल्स आहेत, बाकीचे भाज्या वगैरे त्याचा इथे वापर करावा लागत नाही. तर त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि मग मी इथे 3 मिरच्या घेतल्या होत्या. तर तुम्हाला कमी तिखट हवी असेल तर तुम्ही जी नॉर्मल तिखट मिरची असते ती घ्यायची आहे आणि जर तुम्हाला जरा स्पायसी हवी असेल तर इथे तुम्ही लोंगी मिरची घ्यायची. तर आपल्याला इथे तेल गरम झाल्यानंतर मिरचीची फोडणी द्यायची आहे आणि मग त्यानंतर 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. मी अर्धी वाटी वरईच्या तांदळासाठी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, पातळ करायची म्हणून, आणि चवीनुसार मीठ देखील ॲड करायचं आहे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी आणि वरईचे तांदूळ देखील अर्धी वाटी घेतलेले आहेत. आता आपण जे शेंगदाणे घेतले होते ते इथे दळून झालेले आहेत. शेंगदाणे आपल्याला एकदम पावडरसारखे नाही दळता थोडेसे जाडसर दळायचे आहेत. तर जी आपण भगर घेतली होती ती देखील धुवायची आहे. तर ती मस्तपैकी असं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला त्या फोडणीमध्ये ही भगर ॲड करायची आहे. तोपर्यंत आपण जी फोडणी दिलेलं पाणी होतं ते उकळ फुटले असेल त्याला, तर उकळ आल्यानंतर आपण त्यात ही भगर टाकायची आहे. तर इथे मी दुसऱ्या पाण्याने देखील भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण इथे उकळ आलेल्या पाण्यामध्ये ही भगर टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे आपलं शेंगदाण्याचं कूट होतं, शेंगदाणे दळलेले होते आपण जाडसर, ते देखील इथे टाकून घेणार आहोत. तर इथे मी जी अर्धी वाटी शेंगदाणे दळले होते ते पूर्ण टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे एक बटाटा देखील घेत आहे, त्याची व्यवस्थित अशी साल काढून त्याला देखील आपण मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये कापायचे किंवा एकदम बारीक कापायचं आहे तर त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कापून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा बटाटा देखील धुवून घ्यायचा आहे आणि धुवून झाल्यानंतर आपण त्या भगरमध्ये टाकायचं आहे, म्हणजेच वरईच्या खिचडीमध्ये टाकायचं आहे. तर इथे मी हा बटाटा देखील धुवून टाकून दिलेला आहे त्या खिचडीमध्ये. आता आपण मीडियम गॅस करून किंवा लो फ्लेमवरती ही भगर झाकून मस्तपैकी अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे दुसरी तयारी करणार आहोत ती म्हणजे आमटीची. तर इथे आपण दह्यापासून आणि शेंगदाण्यापासून आमटी बनवणार आहोत. तर इथे मी थोडंसं अर्धी वाटीच्या थोडंसं कमी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं होतं, एक हिरवी मिरची घेतली, चवीनुसार मीठ आणि एक अर्धी वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. हे सगळं मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. तर इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. याच प्रकारे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे मी कढई गॅसवर चढवून घेतलेली आहे. कढई गरम होईस तोपर्यंत आपण जी एकीकडे भगर ठेवली होती, गॅसवर जी चढवलेली भगर आहे ती एक वेळेस परतून घेणार आहोत. अशीच अधूनमधून आपल्याला ही भगर परतून घ्यायची, जेणेकरून तळ्याशी भगर ही चटकायला नको. तर इकडे आपली ही कढई गरम झालेली आहे. थोडंसं तेल आपण त्यात टाकायचं आहे आणि मग जे आपण मिक्सरच्या भांड्यात आपण जे दहीचे वगैरे शेंगदाण्याच्या कुटची जी प्युरी बनवलेली होती कढीसाठी ती आपण त्यात ओतायची आहे. तर आपण इथे अर्धा ग्लासच्या आसपास परत पाणी ओतणार आहोत. तर आपण कन्सिस्टन्सी बघायची आहे, तुम्हाला किती पातळ हवी आहे किंवा किती घट्ट हवी म्हणून त्या हिशोबाने तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर एकीकडे आपली ही भगर जी होती वरईची खिचडी ती देखील बनवून झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण वरईची खिचडी बनवू शकता. कोथिंबीर, जिरं, कढीपत्ता काहीही ॲड न करता. भरपूर लोक फराळमध्ये कढीपत्ता, कोथिंबीर त्याचप्रकारे जिऱ्याचा वापर करत असतात, पण या रेसिपीमध्ये कसल्याही प्रकारचा मी इथे वापर केलेला नाही. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण मी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे रेसिपी दाखवली आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा.